छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट आणि इच्छा भगवंताची परिवार या संघटनेच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या चित्रकला आणि रंगभरण स्पर्धेत नवोदित आणि भावी चित्रकारांनी आपली कला सादर केली. 12 ते 19 फेब्रुवारीपर्यंत स्वराज्य सप्ताह अंतर्गत रामवाडी येथील महानगरपालिका मुलींची मराठी शाळा आणि उर्दू शाळा क्रमांक 10 इथं रंगभवन वक्तृत्व निबंध चित्रकला स्पर्धेचं आयोजन राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य किसन जाधव आणि माजी नगरसेवक नागेश गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेस युवक प्रदेश सरचिटणीस चेतन गायकवाड आणि इच्छा भगवंताच्या परिवाराच्या वतीने आयोजित करण्यात आला आहे. प्रारंभी शिवाजी महाराजांची आरती करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार यशवंत माने तर प्रमुख उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शहर अध्यक्ष संतोष पवार, माजी नगरसेवक श्रीनिवास कोंडी, हेमंत चौधरी, शहर महिला अध्यक्ष संगीता जोगदनकर, माजी परिवहन सभापती आनंद मुस्तारे, महेश निकंबे, प्रमोद भोसले, प्रिया पवार, कांचन पवार, पवन पाटील, संजय मोरे, सुरेखा घाडगे, किरण मोहिते, आशुतोष नाटकर यांच्यासह इच्छा भगवंताचे परिवार उपस्थित होता. सर्व मान्यवरांचा पुष्पगुच्छ देऊन किसन जाधव, चेतन गायकवाड यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
पत्रकार बंधू या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या स्पर्धा सुरू होणार आहे. तत्पूर्वी आपल्याला सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजांनी जे 350 वर्षापूर्वी प्रशासन कशा पद्धतीने चालवलं पाहिजे, जनतेची सुरक्षा कशा पद्धतीने केली पाहिजे, 18 पगड जातीला बरोबर कशा पद्धतीने घेतलं पाहिजे, अशा पद्धतीची शिकवण आपल्याला 350 वर्षापूर्वी महाराजांनी घालून दिली. त्याच पद्धतीने आज महाराष्ट्रामध्ये तुमचे आमचे नेते अजितदादा पवार सुद्धा सर्व अल्पसंख्याक समाजाला, मागासवर्गीय समाजाला, बहुभाषिक समाजाला एकत्रित घेऊन जाण्याचं काम दादा करीत आहेत. त्यामुळं एक महाराजांची थोडी का होईना आठवण आल्याशिवाय आपल्याला राहणार नाही.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.